आहे दिग्रस रेल्वे स्थानकावर आणि आपण बघू शकता मागं की पूर्ण रेल्वेच्या पटऱ्या ज्या आहेत भरपूर आलेल्या आहेत आणि भ आणखी असंख्य गतीने ट्रकमध्ये ह्या पटऱ्या येत आहे. ज्या क्षणाची दिग्रसकर वाट बघत होते तो क्षण लवकरच लवकर येणार आहे, कारण की आता रेल्वेच्या पटऱ्या आल्या म्हणजेच जवळपास आता लेवलिंग वगैरे जे आहे त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आता येणार आहे आणि लवकरच आपल्या जे आपले यवतमाळ आणि वाशिम यवतमाळ ना नांदेड आणि वर्धा हा जो रेल्वे प्रकल्पाच्यामध्ये जे तालुके आणि जिल्हे येणार आहेत या भागाचा सर्वांगीण विकास लवकरच होईल आणि याच्या यामधील शिक्षण, रोजगार आणि व्यापार आणि शेती या रेल्वे प्रोजेक्टमुळे नक्कीच आणखी वाढीव होईल, विकास होईल या भागाचा आणि आपल्या विद्यार्थ्यासुद्धा या रेल्वे ट्रॅकमुळं आपली उपराजधानी जी आहे नागपूर तो तीसुद्धा एकदम या रेल्वेमुळं जवळ येईल. सर्वांना या रेल्वेचा नक्कीच फायदा मिळेल आणि ज्यावेळेस पहिली रेल्वे येईल त्या रेल्वेचा जी शिट्टी येईल आणि जी रेल्वे येईल ते आमच्या व्हिडिओतून आम्ही पहिल्यांदाच तुम्हाला दाखवणार आहे. नियमित आमचे व्हिडिओ बघा. आता हे बघा, ह्या पेटऱ्या पटऱ्या भरपूर आलेल्या आहेत, खूप वजनदार आणि खूप मोठ्या आहेत आणि आणखी खूपसुद्धा ट्रकमध्ये ह्या येणं चालू आहेत. लवकरात लवकर ट्रेन चालू होईल आणि आपण त्या ट्रेनमध्ये बसू, आम्ही ही अपेक्षा करतो. धन्यवाद.